नमस्कार, श्री स्वामी समर्थ. प्रियंका's किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आज पुरणपोळीची कटाची आमटी कशी बनवायची हे ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी हा तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, पुरणपोळीची आमटी बनवण्यासाठी मी इथं एक किलो डाळ शिजायला घातली होती मी चुलीवरती, त्याचं येळवणी काढून घेतलेलं आहे. आपलं एव एवढं येळवणी तयार आहे. त्यासाठी मी इथं त्याच डाळीमधली डाळ थोडीशी एक प्लेटभर काढून तव्यावरती भाजून त्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. इथं आलं लसूण खोबरं यांचं वाटण करून घेतलेलं आहे मी. इथं आपला घरगुती पद्धतीने बनवलेला मसाला घेतलेला आहे. हळद घेतलेली आहे एक चमचा आणि बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. पाच सहा कांदे चुलीमध्ये भाजून मी तव्यावरती परतून त्याचं पण वाटण बनवून घेतलेलं आहे. आता आपल्याला पुरणपोळीची कटाची आमटी बनवायची आहे. त्यासाठी आता मी चुलीवरती एक पातेलं ठेवून घेते. आता इथं आपलं आहे ना छानपैकी पातेलं तापलेलं आहे, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. आता तेल छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला लगेच आता लगेच आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे. त्यामध्ये ना मी आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. हे आपल्याला छान प्रकारे परतून घ्यायचं आहे. ही आमटी आपली चुलीवरती बनणार आहे, त्यामुळे आमटी एकदम छान होणार आहे. आता ह्या आमटीचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आता आपलं खोबरं आहे ना एकदम छान प्रकारे परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी कांदा भाजून घेतलेला ना त्याचं वाटण टाकून घेतलेलं आहे. आता कांदा पण आपल्याला एकदम छान प्रकारे या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. असं वाटण परतल्याने ना आपल्या आमटीला तरी पण खूप छान येते आणि आपली आमटी ना एकदम अशी स्वादिष्ट बनते. तुम्ही पण नक्की अशा प्रकारे करून पहा. आता आपलं खोबरं आणि कांदा आहे ना छान प्रकारे परतून झालेला आहे. त्यामध्ये आता मी घरगुती पद्धतीचा बनवलेला काळा मसाला आणि कोथिंबीर आणि एक चमचा हळद टाकून घेतलेली आहे. ते पण आपल्याला छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. असं केल्याने ना आपल्या त आमटीला तरी खूप छान येते. आता ही आमटी ना मी वीस ते पंचवीस माणसांसाठी बनवणार आहे, त्यामुळे तुम्हाला जेवढी आमटी बनवायची ना त्यानुसार तुम्ही मीठ आणि मसाले वापरा. आता आहे ना आपलं वाटण छान प्रकारे सगळं परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी आता पुरणपोळीला बनवलेलं येळवणी होतं ना ते ह्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपली आमटी पूर्णपणे कडायला टाकून झालेली आहे. पहा आपल्या आमटीला किती छान प्रकारे तरी आलेली आहे. आता मी ना ही वीस पंचवीस लोकांसाठी बनवलेली आहे, त्यामुळे मोठं अर्ध पातेलं केलेलं आहे. हे पहा, आमटीची कन्सिस्टन्सी अशी आहे. तुम्हाला जेवढं घट पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. आता ह्या आमटीला ना जा एक दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे.
हे पहा, आता आपली आमटी ना दहा मिनटं चांगली कमी हारावरती उकळून झालेली आहे. हे पहा, आता आहे ना मी चुलीवरनं ही आमटी खाली घेतलेली आहे. आपल्या आमटीला बघा किती छान तरी आलेली आहे आणि आपली आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझ्या आमटीची व्हिडिओ आवडला असेल ना तर लाईक आणि शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असे स्वस्त खा आणि मस्त राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.